नमस्ते नमस्ते. आपण पाठीमागच्या चॅप्टरमध्ये पाहिलं आहे की शूर्पणखा जेव्हा येते आणि रामांवरती ति तिचा जीव जडलेला असतो, तर ती जी काही वाईट कृत्य करते त्यावेळेस लक्ष्मण हे तिचं नाक आणि कान कापून टाकतो, म्हणजे तिला विचित्र बनवतात ते. तर चला पाहूया आपण त्याच्यानंतरचा हा चॅप्टर आहे. म्हणजे ज्यावेळेस सीतामाला रावण सीतामाचं रावण अपहरण करतो त्यावेळेस रामांना खूप वाईट वाटतं. राम सर्व दोष हा लक्ष्मणालाच देत असतात. ते ते बोलतात की तुझं म्हणजे तू नीट लक्ष नाही दिलं, तुझ्या चुकीमुळे सगळ्या गोष्टी झाल्या. पण इथं रा लक्ष्मणांची काही चूक नव्हती, कारण सीतामा ह्या त्यांना खूप म्हणजे धाडसावून सांगतात की मी जीव देईल, तुम्ही जर रामांना वाचवायला गेले नाही तर. त्या सगळ्या गोष्टीमधून मधूनच सीतामाचं अपहरण होतं. आता आपण पुढचं पाहूया. शालीनता, वडील भावजयविषयी पूज्यभाव किती सुंदर शब्दात लक्ष्मणाने व्यक्त केला आहे. ब्रह्मचर्य व्रत पालन करणाऱ्या लक्ष्मणाने अशा शब्दात व्यक्त केलेल्या भावनेतून त्याचे व्यक्तिमत्व अतिशय उंचावलेले आहे. ही स्थिती अन्य स्त्रियांबद्दलही आहे. कोणाही स्त्रीकडे तो बघत नसे, त्यामुळे त्याच्याबद्दल अशी श्रद्धा व आदर असू वाटू असा वाटू लागतो. वालीला मारल्यावर सुग्रीव राजा होऊन सुखोपभोग घेऊ लागला. पुढे त्याने जबाबदारीची जाणीव न ठेवल्याने रामाने लक्ष्मणाला त्याच्याकडे पाठवले. महाकवी वाल्मिकींनी या प्रसंगी लक्ष्मणाचे फार सुंदर स्वभावरेखन केले आहे. त्यात त्याची वीरता, धैर्य, शील व गुण प्रकर्षाने दिसून येतात. त्याने सुखात डुंबत असलेल्या सुग्रीवाजवळ येऊन रामाच्या क्रोधपूर्ण वक्तव्याचा पुनरुच्चार केला आणि वनराज सुग्रीव कृतज्ञ झाल्याचे म्हटले. पण ताराने त्याचा गैरसमज केला गैरसमज दूर केला. त्याच्या तिच्या तोंडून सुग्रीवाने उच्चारलेली वाणी आणि सीता शोधाचा सुरू केलेला प्रयत्न ऐकल्यावर तो शांत झाला. लक्ष्मणाच्या दैदिप्यमान शीलाचे आणखी एक उदाहरण अतिशय अतिशय करुण प्रसंग आहे. रामाच्या आज्ञेवरून तो सीतेला असहाय्य स्थितीत अरण्यात सोडतो. त्यावेळी तो तिला रामाने तुझा त्याग केला आहे ही दुःखद वार्ता देतो. निरपराध, गरोदर, असहाय्य सीता त्याला करुण शब्दात आपले दुःख सांगते. ती म्हणते, माझे दुःख समजून तरी घ्या भावोजी, तुम्ही माझ्याकडे एकदा पहा म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी कळून येतील. निरीक्ष्य माद्य गच्छत्व ऋतुकालीनिवर्तीम. सीतेचे हे शब्द ऐकून लक्ष्मणाला नीट बोलता येईना. तो अतिशय व्यथित झाला होता. पण शेवटी त्याने उत्तर दिले, हे देवी, तू पवि पावित्र्याची प्रत्यक्ष मूर्ती आहेस. मी आजवर तुझे रूप कधीच पाहिलेले नाही. केवळ वंदन करताना मला तुझे चरण दिसतात. मग आज अशा स्थितीत आणि आणि तेही राम जवळ नसताना मी तुझ्याकडे कसे पाहू? असे म्हणून तो निग्रहाने तेथून निघून गेला. त्याला तशीच आज्ञा होती. विशिष्ट मूल्य जपण्यासाठी वाल्मिकींची पात्रे किती उच्च स्तरावर जात हे पाहिले म्हणजे विस्मय वाटल्यासारखे विस्मय वाटल्यासारखे विस्मय वाटल्याखेरीज राहता नाही. पराक्रमी योद्धा. हनुमानाकडून सीतेचा शोध लागला. तिचे कुशल कळले आणि लवकरात लवकर रावणाला ठार मारून सी तिला सोडवून आणण्याचे प्रयत्न सुरू झाले. त्यात लक्ष्मणाने रामाच्या बरोबरीने प्रयत्न आणि पराक्रम केलेले दिसत. लंकेत पोहोचल्यावर झालेल्या युद्धात त्याने अनेक राक्षस मारले. एक दिवस मायेने हुबेहूब सीता तयार करून इंद्रजित मेघनादाने तिला सर्व सर्वसमक्ष ठार मारले. हे वृत्त हनुमानाकडून रामाला कळले. ऐकून राम मूर्छित पडले. तेव्हा त्यांना मूर्छितेतून उठवत लक्ष्मण ज्या पुरुषार्थाच्या गोष्टी बोलतो ते ऐकून त्याच्याविषयी नितांत आदर वाटतो. तो रामांना म्हणतो, आज इंद्रजिताने आपल्या दुष्कृत्याने आपल्याला जे कष्ट दिले ते आता मी माझ्या कर्तव्य कर्माने दूर करीन. आपण उठून बसा. हे पुरुषसिंह रामा, आपण आपल्या श्रेष्ठत्वाला विसरलात काय? उठा, युद्धाला तयार व्हा. आपण खचून कसे चालेल?